वैभववाडी शहरात नगरसेवकाच्या दुचाकीला कारनं धक्का दिल्यावरून मोठा राडा झाला. कारमध्ये असलेल्या तरुणांकडून त्या नगरसेवकाला विचित्र हावभाव केल्यामुळे हा प्रकार झाला. या प्रकारात कारमध्ये असलेल्या 4 तरुणांना जमावानं बेदम मारहाण केली. शहरात तासभर हा धिंगाणा सुरू होता. यामुळे वाहतूक कोंडी झाली. हा प्रकार सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडला. वैभववाडी शहरात सायंकाळी नगरसेवक आपल्या दुचाकीवरून प्रवास करत होते. शहरातील बस स्थानकाच्या जवळ असताना मागून येणाऱ्या कारनं त्यांच्या दुचाकीला धक्का दिला. याची विचारणा त्या नगरसेवकानं कार चालकाला केली. यावरून कारमध्ये असलेल्या तरुणांकडून विचित्र हावभाव करण्यात आले. नगरसेवक आणि कार चालक यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आणि ती हातघाईवर पोहोचली. कारमधील तरुणांनी नगरसेवकावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी नगरसेवकानं चालकाच्या श्रीमुखात दिलं. हा प्रकार शहरात असलेल्या नगरसेवकांच्या मित्रमंडळींना समजला. तेही काही वेळातच घटनास्थळी जमा झाले. त्यांनी कारमधून त्या तरुणांना बाहेर काढून चांगलाच चोप दिला. हा राडा तासभर बस स्थानकासमोर सुरू होता. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करून त्या कारमधील सर्वांना पोलीस ठाण्यात नेलं. त्यानंतर ज्येष्ठ लोकप्रतिनिधींनी येऊन या प्रकरणी मध्यस्थी केली. त्यानंतर हे प्रकरण मिटलं. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.